नऊ फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची स्थापना झाली, परंतु सव्वीस वर्षे होऊन देखील शामरावनगरमध्ये मुसळधार पडलेल्या पावसाचे पाणी त्या ठिकाणीच असणाऱ्या रहिवाशांच्या घरात जाते, कारण त्या नाल्यांना नैसर्गिक ढाळ नसल्यामुळे पावसाचे पाणी नाल्याद्वारे आपोआप पाणी नदीमध्ये जाऊन मिसळत होते. पूर्वीचा नैसर्गिक नाला होता, तो नाला ठिकठिकाणी आपल्या सोयीनुसार वळवला आहे. त्यामुळे पाणी सरळ न जाता ते पावसाचे पाणी तिथेच थांबून रहिवाशांच्या घरात घुसत आहे. नाल्यांना नैसर्गिक ढाळ दिल्याशिवाय शामरावनगरमधील पावसाच्या पाण्याचा निचरा होणार नाही. तात्काळ शामरावनगरचा प्रश्न मिटवावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा यावेळी प्रवक्ते संतोष पाटील यांनी दिला आहे. वेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, महेंद्र शिंदे, खुतबुद्दीन मुजावर, एम के कोळेकर, प्रथमेश शेटे, अब्बासभाई जमादार, मोहसिन शेख तेथील नागरिक उपस्थित होते. या वेळेला सर्वांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणा दिल्या.
दोन महिने झाले या ठिकाणी पाण्यात आहे. पूर आल्यानंतर पूर आल्यापासून त्या लोकांनी सोडून गेलेले आहेत. आम्हाला या ठिकाणी त्या लोकांना भेटायचं होतं पण ते भेटले नाहीत, कारण त्यांची मुलाखत घेणं महत्वाचं आहे. महानगरपालिकेतला ह्या एरियामध्ये राहणाऱ्या लोकांना घरपट्टी भरतात, पाणीपट्टी भरतात, जो महानगरपालिकेचा कर आहे तो कर भरला जातो, परंतु त्यांना सुविधा दिल्या जात नाही. सुविधा म्हणजे काय, फक्त रस्ते चांगले किंवा गटर चांगले हे न करता ज्या भागातील गटर व्यवस्थित नाही ते पाणी सरळ स्लोप करून गेलं पाहिजे. आता या याच्यामध्ये काल तो दोन दिवस झाला पाऊस पडतोय, या पावसामुळे जे पाणी आहे ते रस्त्यावर येतं. का रस्त्यावर पाणी काय येतं की गटारीमधून वाहन जात नाही, गटारीमधून न गेल्यामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आता सर्वसाधारण नवरात्रीचा महिना आहे, गेले चार पाच दिवस झालं या ठिकाणी देवीची पूजा करून लोक या ठिकाणी आरती करतात, परंतु या सकाळी सुद्धा या ठिकाणी अनेक लोक दौडसाठी या पाण्यातून जातात, परंतु हे सांगलीकरांसाठी भूषणवन नाही आहे. म्हणून आमची या ठिकाणी आज विनंती महानगरपालिकेच्या आयुक्तांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करण्यासाठी आम्ही आज आलेलो आहे की या शामरावनगरमध्ये गेले पंचवीस वर्ष झाले प्रत्येक पावसाळ्यात पाऊस पाणी येतं आणि प्रत्येक घरामध्ये पाणी जातं, परंतु या महापालिकेचे अनेक वेळा आयुक्त बदलून गेले, प्रशासन कायम कुठला ना कुठला हेतू टाळून या ठिकाणचा विकास करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. तर आमची या माध्यमातून आज महापालिकेचे आयुक्त, प्रशासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या लोकांना निवेदन आहे की या शामरावनगरमध्ये प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळेला या ठिकाणी घरामध्ये पाणी येतं. सध्याच्या काळामध्ये आम्हाला एवढं वाट वाईट वाटतं की नवरात्रीचं घटस्थापना घरात केली आणि त्या घटस्थापनेच्या ठिकाणी पाणी गेलेलं आणि ते देव सगळे पाण्यात पोहू लागलेले आहेत. एवढा वाईट विचार या आता सध्याच्या काळात येत आहे. ही कशामुळे येत आहे तर प्रशासनामुळे येत आहे. माझी एकच विनंती आहे की या महानगरपालिकेच्या आयुक्त प्रशासनानं या ठिकाणी येऊन ज्या ज्या ठिकाणी पाण्याचा पातळीचा पाणी साचून राहते किंवा ते निचरा होत नाही अशा ठिकाणी ते आपल्याला काम करावं लागेल. आणि भविष्य काळात जर असंच आम्हाला परिस्थिती दिसली तर आम्हाला महापालिकेवर किंवा अनेक ठिकाणी याचे तीव्र आंदोलन करून इथला प्रश्न निकाली काढण्यासाठी आम्ही भविष्यात प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.